नमस्कार मंडळी, आज आपण आलो आहोत Sangli येथील गणपती मंदिराला भेट देण्यासाठी. Sangli गणपती मंदिराचा इतिहास Sangli संस्थानाच्या स्थापनेशी जोडलेला आहे. हे मंदिर 1843मध्ये Sangli चे पहिले शासक अप्पासाहेब पटवर्धन म्हणजेच थोरले चिंतामणराव पटवर्धन यांनी बांधले आहे. तुम्ही माझ्या पाठीमागे बघू शकता, खूप छान असे मंदिर आहे. मंदिराच्या समोर येताच आपल्याला बबलू हत्तीचे दर्शन होते व त्याचबरोबर गजसुंदर याचेही दर्शन होते. 1808 पूर्वी आप्पासाहेब पटवर्धन Sangli त स्थायिक झाले आणि त्यांनी Sangli ला आपली राजधानी बनवण्याचे ठरवले व Sangli हे शहर राजधानी बनवले. त्यावेळी Sangli शहर हे फक्त 5000 लोकसंख्या असलेले एक लहान गाव होते. शहराचे रक्षण करण्यासाठी गणेशदुर्ग किल्ला बांधण्यात आला आणि सुमारे 1813च्या सुमारास श्री गणपती मंदिराचे बांधकाम सुरू करण्यात आले. Sangli शहर हे कृष्णा नदीच्या काठावर वसलेले आहे. गणपती मंदिर हे पुरापासून सुरक्षित राहील या दृष्टिकोनाने त्या काळी विशिष्ट डिझाईन केले आहे. नदीच्या पातळीत वाढ होत असतानाही पाणी आत जाऊ नये म्हणून पाया चुनखडीने भरलेला आहे. श्री गणपती मंदिर हे Sangli रियासतचे प्रमुख देवता आहे आणि येथील रहिवाशांसाठी खोल भक्तीचे ठिकाण आहे. मंदिराच्या गाभाऱ्यात श्रींची सुंदर अशी मूर्ती आहे. येथे सर्व धर्मांच्या लोकांची भगवान श्री गणेशावर खूप श्रद्धा आहे. Sangli च्या श्री श्रीमंत पटवर्धन यांच्या महत्त्वाकांक्षी योजनांतर्गत मंदिर परिसराचे नुकतेच नूतनीकरण आणि सुशोभीकरण करण्यात आले आहे. गणपतीचे हे मंदिर Sangli च्या सांस्कृतिक आणि धार्मिक जीवनाचा केंद्रबिंदू आहे, जिथे भक्तांची नेहमीच गर्दी आपल्याला पाहायला मिळते. गणपती मंदिराच्या बाजूलाच श्री लक्ष्मीनारायण मंदिर व श्री चिंतामणेश्वर भोलेनाथ मंदिर आपल्याला पाहायला मिळते. बाजूलाच असलेल्या श्रीमंत पहिले चिंतामणराव महाद्वार येथून आतमध्ये आल्यानंतर आपल्याला लहान मंदिरे पाहायला मिळतात. यामध्ये श्री राधाकृष्ण, श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर व श्री शिवपार्वती मंदिर, याचबरोबर श्री रामसीता मंदिर, श्री सरस्वती मंदिर, श्री लक्ष्मी माता मंदिर, श्री दुर्गा माता मंदिर व श्री दत्त मंदिर अशी अनेक छोटी मंदिरे आपल्याला पाहायला मिळतात.
येथूनच पुढे थोड्या अंतरावर आल्यानंतर श्री केंगणेश्वरी माता मंदिर आपल्याला पाहायला मिळते. येथे श्री केंगणेश्वरी माताची सुंदर अशी मूर्ती आपल्याला पाहायला मिळते. श्री केंगणेश्वरी माताचे दर्शन घेऊन पुढे आल्यानंतर आपल्याला नवग्रहांचे दर्शन होते. येथे तुम्ही नवग्रहांचे दर्शन घेऊ शकता. नवग्रहांचे दर्शन घेऊन बाहेर आल्यानंतर आपल्याला श्रीमंत पहिले चिंतामणराव म्हणजेच आप्पासाहेब पटवर्धन यांचा पूर्णाकृती पुतळा पाहायला मिळतो. तुम्हाला हा व्हिडिओ व माहिती कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.